तर मित्रांनो, हा आपला अनिकेत भाऊ आहे. तर आता बघा, ह्यांना पण काय नाही, जास्त नाही, फक्त एवढीशी 4-5-6 टापा आलेत फक्त. तर अनिकेत, हे जे कोस्टल रोडचं काम चालू आहे, ह्याच्याने तुमच्या मासेमारीवरती काय परिणाम झाला?
खूप परिणाम झाला आहे. तुम्ही बघू शकता, पहिला इथे कोलंबी वगैरे मासे खूप मिळायचे आणि आता बघा तुमच्या समोरच आहे, काहीच मच्छी मिळत नाही आहे इथे. मासेमारी काय प्रॉब्लेम झालेला आहे मासेमारीला सर्व. हे कोस्टल रोडमुळे आमच्या कोळी लोकांचे सर्व हाल होत आहे. इकडेच माहीममध्येच नाही, सर्व माहीम चर्चगेटपासून ते डहाणूपर्यंत सर्व कोळी लोकांचे प्रॉब्लेम होत चालले आहेत. कारण यांची सर्व बोटे सर्व मध्ये तुम्ही बघत असाल, यांच्या बोटी सर्व मध्येच आहेत. तिकडे आमची मासेमारी करायची लहान होडीवाल्यांची जागा आहे, पण तिकडे त्यांना मासेमारी करायला मिळत नाही कारण ते बाज असल्यामुळे. तर प्लीज सरकारने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि योग्य तो न्याय कोळी लोकांना द्यावा, हीच विनंती सरकारला.
बाटली आली, बाटली पाण्याची. सिंगल सिंगल थोडे आली जेव्हा मस्त मोठी मोठी आहे ना.
आता आली कुठे ना पुढे एवढे आहे तरी बस जमा होते.
एवढी एवढी करून मित्रांनो, थोडी थोडी करून जमा करायला लागते.
ही बघ, ही बघ,
साईज बघा कसली मोठी आहे पण.
ही बघ, ही बघ, गेली. गेली पुढे, मोठी मोठी बघ.
कुठे बघा, साईज बघा कसली मोठी मोठी,
हां गेली लवकर खोल, पाणी लागतं इकडे.
एवढी एवढी येते मित्रांनो, थोडी थोडी.
एकी जमा करतात आम्ही बस एकदाच.
तर कृष्णा, तुमचं मग आता कसं काय हे सर्व घर कसं चालतंय आता मग कृष्णा, तुम्हाला म्हणजे असं बघायला गेलं तर तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक आहेत आणि सर्व काय काय कामं करतात का सर्वच मासेमारी करतात?
मासेमारी म्हणजे कसं, आता इकडे कोलबी निघाली म्हणून आम्ही कोलबीला आले का थोडीशी आपल्याला काय जेवणापुरती काय भेटेल, नाही तर घरी बसून काय करणार, टाइमपाससाठी म्हणजे थोडंसं कोलबीसाठी आम्ही आले आता. नाहीतर मग आमचे बोटे आहे, होड्या आहे, बोटीत होडीत जातात आम्ही. पण आता हे कोस्टल रोडमुळे काय जास्त मच्छी येत पण नाही इकडे. काय गुजारा काय कसं काय होणार समजत नाही आम्हाला. आता हे हा घाण पाणीच पण आला आहे का या खाडीतून, केमिकलचे कंपन्या खोलल्या धारावीला, त्यामुळे आम्हाला पुरा भरपूर हे झालं. आणि या ब्रिजचा कोस्टल रोड आहे त्याच्यामुळे नुकसान, ते सिमेंट टाकले आहे, ते डिझेल पण टाकतात ते लोक.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी माहीम काय या यूट्यूब चॅनलवरती. तर आज परत आम्ही एकदा कोलबी फिशिंगला चालले आहेत, म्हणजे वेडीला. ते कसं आता एवढे दिवस झाले गॅप होता आणि आता जरा मोठा उधाण आहे, त्यासाठी कोलबी फिशिंग चालले आहेत. तर बघूया किती आज कोलबी भेटते. आणि आपल्याबरोबर आहे हेमन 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 का तांबोरे आणि कौशिक, कृष्णा आणि प्रल्हाद, आपले जे मेंबर असतात डेलीचे तेच मेंबर आपल्याबरोबर आहेत. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्ही खरंच बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे.
हा ना, तू बेंच
तर ही आपली सगळी मंडळी आहे, प्रल्हाद, कृष्णा आणि कौशिक आणि हेमंत.
कौशिक मन कौशिक सपन चालल्यान.
1 hour later.
तर मित्रांनो आता आम्ही सर्व सात समुद्र पार करून एक आयलंडवरती आलेले आहेत. हा बघा आयलंड, पूर्ण मातीचा हा बेट आहे. तर आता इकडे उतरून आता उतरले आयलंडमध्ये खोल होता थोडासा. आता सर्व माणसं उतरतात आणि बघा आयलंडवरती बघा पूर्ण मातीच आहे आणि पूर्ण पक्षी बसलेले आहे. बघा किती पक्षी आहेत, पूर्ण पक्षी आहे आणि पूर्ण मातीच आहे पूर्ण. तर आता चालल्यात सर्व, बघूया आपल्याला आता किती भेटते ती कोलबी. हे आपले सर्व पार्टनर, तर आपली होडी आहे ती त्या साईडला टाकलेली आहे, म्हणजे पाणी भरेल तेव्हा मग पटकन तिकडून तसं येऊन डायरेक्टमध्ये होडीत चढून घरी जाणार मग.
One eternity later.
तर मित्रांनो आता पहिलीच आपली सुरुवात करतो आपण लावायला वेडी. तर बघूया आपल्याला काय आहे ते. ही पार्टनर, ही जोडी आहे कौशिक आणि प्रल्हाद, आणि पुढे एक गेले ही बघा कृष्णा आणि हेमंत.
उचलली
तर आता बघूया काय येते ह्यांना.
लावून नाही
तर मित्रांनो आता पहिली आपली सुरुवात केली आहे वेडी लावायला, वेडी लावली आहे आणि पहिली जोडी आहे झोलायला सुरुवात केली आहे. प्रल्हाद आणि कौशिक आहे आणि अजून एक जोडी आहे ती कृष्णा आणि हेमंत. आता लावले, बघूया आता वेडीला काय येते.
मग काय नाही, एक पण नाही आलं, एक आले वाटतं.
इथे नाही रे, इथे नाहीच आहे.
कोलबी आहे रे ते अजून बांधलाय
इकडे आहे, मला माहिती ना.
बाहेरला कोण जाणार नाही, बाहेरला थैया होणार काय?
आता नाही, थोड्या वेळ नाही.
काय एवढं लवकर थोडी पाठवड चुकून द्यायचं बघ नाचत आले आहे.
दरी दरी आणि चला घरी घरी भाऊ, चला घरी घरी, दरी दरी आणि
आधीच उतरून पळवली पहिला कोलबी, घालवली.
मला खूप मेहनत लागते ॲक्च्युली, कारण पाण्याच्या उलट्या दिशेने आपल्याला खेचायला लागते ना. तर आणि ह्या पाण्याच्या आपण उलट्या दिशेला खेचतो आहे त्यासाठी तर पाणी सुकतो आहे आणि आपण त्या उलट्या दिशेला खेचतो त्यासाठी आपल्याला थोडासा लोड पडतो खेचण्यासाठी.
वल्लव रे नकवा वल्लव.
आणि त्याच्यात अजून दुसरा कचरा बिचरा पण येतो ना. आणि पाणी बघा, पाणी बघू शकता तुम्ही, छाती एवढा पाणी आहे.
काय आले ना
बघू आता उचलले आणि काय ते.
आले रे थोडी.
कपटा कपटा.
हे कपटा अख्खा.
कपटे, छोटे छोटे माशाला कपटे. तर गाईज आता पहिल्यांदा आम्ही वेडी लावतात आहे, तर बघूया आपल्याला काय येते. तर आपला कृष्णा आणि हेमंत दोघे जण लावतात आहे वेडी.
काय लागलं? नाही
तर आता बघूया आपल्याला काय येते, बघूया यांना किती कोलबी येते काय येते ते.
असं असं आहे, असंच आहे.
पाणी पण भरपूर आहे बघा.
पाणी लागलं
मला पोहतू लागते.
आता बाट आता कडक लागतं, कडक नरम कडक नरम डायट लागतंय.
दरी दरी जा ना.
दरी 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 आहे नाही पुढे आहे वाट, पुढे वाटत आहे. पुढे वाट लागेल. इथे थोडं चिखल आहे. दगड आहे ना, दगडा पुढे अजून पुढे येतो. मग दगडा पुढे आम्ही इकडे ऑप्शन नसतो. ते जास्त पण आहे ना म्हणून येत नाही ते इकडे. तिथे वाट धक्का देतात आहे, काय माहिती नाही.
हे बघा काय मित्रांनो, एक कोलबी उडते बघा.
किती घे ना, जोर घे, जोर लवड्या, जोर घे ना, छोटा छोटा जोर
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, उडी उडली, उडली, उडत गेली.
ए चालले तू ते. हा थांब ना, तिकडेच मेन आहे, तिकडे घाणपणी होतं ना,
माहिती आहे, चालू चालू घेतो तू
ते बघ कशी उडते बघा,
मग पुढे जायला भेटणार नाही जास्त. मग
का पुढे जाऊ शकतो, अजून एक जोर पडेल.
कोलबी उडते आहे मित्रांनो बघा.
ती शॉर्ट जोरा पाणी लागेल मग.
राहू दे ना, चालेल ना, घे ना तुझ्या तुला काय, घे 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 घे, उचल उचल
आता दुसरी परत इकडे उडली तर उडे. हे बघा पायाला पण लागते. आता बघूया लोक उचलून बघतात आहे काय आली.
एक दिसते सपोज आली
घे,
I I I I
आली आली.
छोटा तोर गेली लवकर घे फटाफट.
कोलबी आले मित्रांनो बघा, मस्त कोलबी आले.
आले नको फटाफट. मला माहिती खाली येते काय घाण मारतात तिथे लोक होतो थोडी थोडी आली तर म्हणजे काय नाही, जमा होईल,
जास्त नाही पण अशी त्याच्यात कचरा आणि वाकटी
जमा करायचं,
समीर दोन हाताने पकडून दे ना.
हे असं टाकायला लागतं मित्रांनो, कारण प्रत्येक टायमाला असं कचरा बिचरा सर्व टाकू नाही शकत ना, त्यासाठी साफ करून टाकायला लागते.
साफ करावं लागतं, साफ करून वगैरे, साफ करून वगैरे
तर जास्त नाही पण एक 15-16 टापा आले असेल त्याच्यात, म्हणजे पीस आले असेल 15-16 पीस.
घे पटापट घे, फाट.
मित्रांनो, हे आपले प्रवीण काका आहेत, त्यांनी पण आता उचलले वेळी आहे ना, बघूया का आली कोलबी. ह्यांना कोलबीमधला किंग बोलतात.
होय.
काय नाही, जास्त नाही, फक्त 7-8 टाप आले फक्त.
आहे काय?
चिंबोरा वगैरे आला सर्व,
अखी खोल, अखी खोल.
झाला आता काम संपला.
शिंगाली
गेली खराब केलं.
जास्त नाही, हे आहे ना ते 2-3 आहेत ना.
खराब आहे ते.
हा
कुठे खराब?
ही वाली खराब आहे,
ही बघ, ही बघ. हा, ती खराब. ही बघ, ही पण, ही पण आहे अजून एक.
जास्त ना मित्रांनो, फक्त 9-10 टाप आल्यात, फक्त 9-10 पीस. म्हणजे असं एवढा सर्व करून पण फक्त 9-9, 10-10 जमा करायला लागतात.
तू वाडी बसून कोलबी आहे.
तर आता परत किशाने उचलले वेडी, बघूया आता काय आले त्यांना वेडीत. तर मित्रांनो, एवढी मेहनत करून पण असे फक्त 10-10, 15-15 जमा करायला लागतात आहे. आणि ह्याच्यासाठीच म्हणजे त्याच सर्व याचा बघायला गेला तर परिणाम आहे तो सर्व हे ह्याच्यामुळे. हे थक बीक टाकले दिसतात ना तुम्हाला, ह्याचं थक बीक टाकल्यात ना, त्याच्यामुळे तो पाणी एकदम खराब झाला आहे. आणि होडीवाल्यांचीच नाही, म्हणजे जे फक्त फिशिंग करतात त्यांचीच नाही, हे कोलबी म्हणजे वेडी पण झुलतात ना त्यांची पण थोडीशी परिस्थिती म्हणजे त्यांना पण कोलबी बरोबर भेटत नाही. फक्त असे हे बघा, एवढा कचरा येतो त्याच्यात परत काय, आणि त्याच्यामध्ये सर्व अशी कोलबी फक्त 7, 9, 9, 10, 10 फक्त असे कोलब्या जमा करायला लागतात बघा. हे बघा, आणि तेव्हा जाऊन कुठेतरी म्हणजे जेवणासाठी होते.
तेव्हा कुठे जेवण होतं.
म्हणजे बघा तुम्ही किती त्यांच्या म्हणजे जे कोळी लोक आहेत त्यांच्यावरती किती असे बिकट परिस्थिती आलेली आहे, म्हणजे एकदम दुष्परिणाम झाला या सर्व.
बिकट परिस्थिती.
हे थक बीक टाकलेत ना, हे बघा सामने, मी मधीत बी एक व्हिडिओ टाकली होती, ते मावरा पण कमी झाला आहे आणि प्लस आता यांच्यावरती पण तसा परिणाम आला. ते एकदम टोटली म्हणजे असं बोलतात ना का पूर्ण असं जे इकडचं जे अस्तित्व होतं मावऱ्याचं, म्हणजे इकडे जो थोड्या टायमासाठी म्हणजे फिशिंग करायची लोकं, म्हणजे एक दोन तास फिशिंग करून त्यांचा म्हणजे आता पूर्ण घर चालायचा. तर आता ते लोकं कमसे कम 5-6 तास फिशिंग करून पण त्यांचं काय चालत नाही, म्हणजे काय सुटतच नाही, म्हणजे खर्च तर सुटतच नाही, फक्त जेवणासाठी होतोय बस एवढाच, अजून काय नाही.
तर कृष्णा, तुमचं मग आता कसं काय हे सर्व घर कसं चालतंय आता मग कृष्णा तुम्हाला? म्हणजे असं बघायला गेलं तर तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक आहेत आणि सर्व काय काय कामं करतात का सर्वच मासेमारी करतात?
मासेमारी म्हणजे कसं आता इकडे कोलबी निघाली म्हणून आम्ही कोलबीला आले का थोडीशी आपल्याला काय जेवणापुरती काय भेटेल, नाही तर घरी बसून काय करणार, टाइमपाससाठी म्हणजे थोडंसं कोलबीसाठी आम्ही आले आता. नाहीतर मग आमचे बोटे आहे, होड्या आहे, बोटीत होडीत जातात आम्ही. पण आता हे कोस्टल रोडमुळे काय जास्त मच्छी येत पण नाही इकडे, काय गुजारा काय कसं काय होणार समजत नाही आम्हाला. आता हे हा घाण पाणीच पण आला आहे का या खाडीतून, केमिकलचे कंपन्या खोलल्या धारावीला, त्यामुळे आम्हाला पुरा भरपूर हे झालं. आणि या ब्रिजचा कोस्टल रोड आहे त्याच्यामुळे नुकसान, ते सिमेंट टाकले आहे, ते डिझेल पण टाकतात ते लोक, काय काय भरपूर नुकसानी होते. आमच्यावर कोण लक्षच द्यायला बघत नाही. आणि त्याच्यामुळे कसं आहे आता कोळी लोकांना कोण बघतच नाही, लोकांना काय सगळं नाश होत चाललं आहे. थोड्याच दिवसात हे सगळं होणार, कमी होऊन जाणार आणि कोळी लोकांचं काहीच राहणार नाही इकडे, नष्ट होऊन जाणार.
तर मित्रांनो, तुम्ही आता ऐकलं हे सर्व, कारण असं परिस्थिती अशी एवढी हे झाली आहे ना कोळी लोकांवरती, कारण एवढा फिशिंग करून पण त्यांना आता त्यांचा स्वतःचा म्हणजे पहिला कसे त्यांचे म्हणजे आमचे माझे पण पप्पा जायचे तर कसं पूर्ण घर चालायचा, एकटा फिशिंग करून पण पूर्ण घर चालवायचा. आणि आता काय झालं, आता दोघं दोघं तिघं तिघं जण फिशिंग करून पण पूर्ण घर सांभाळायला बोलला तर खूप प्रॉब्लेम होत आहे. त्यासाठी हे सर्व अशी परिस्थिती आली आहे ना, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आले आहेत, म्हणजे खूप सारे प्रॉब्लेम फेस करायला लागतात आहे. हे बघा, हे सर्व म्हणजे आता बघा कचरा पण ह्याच्यात तुम्ही बघू शकतात, कोलबी येते त्याच्यात, पण हे कचरा बघा किती कचरा आला. आणि हे कचरा सर्व धारावीच्या ह्याच्यातनं येतो. म्हणजे धारावीला जे जे कारखाने ओपन केलेत ना, म्हणजे जे जे कारखाने आहेत बोला, परत अशी दुसरा काय काय आहे ते गटारा वगैरे सर्व तिथून ना कचरा येतो आणि इकडे येऊन बसतो. ते ह्याचा परिणाम सर्व कोळी लोकांवरती येतो. कोलबी आली थोडीशी, शिंगाली आली आणि हे बघा एक माकुल बी आलाय छोटासा. तर आपला परलात मी वेडी उचलल्या, बघूया यांना आता का आलाय.
एक
शिंगाली आली.
एक कोलबी आली आहे, फक्त एक कोलबी. बघा मित्रांनो,
अशी परिस्थिती झाली आमची.
एकदम
आपले ते
कृष्णाने आता उचलले वेडी. बघूया त्याला काय आली कोलबी मित्रांनो.
बरोबर आलं
कोलबी आता आली आहे थोडीशी.
आता म्हणजे पत्ता लावला माहिती आहे.
चिंबोरा वगैरे कचरा थोडीशी जास्त आहे. हो, एक मोठी कोलबी आहे, कोलबी. प्लॅस्टिक बघा मित्रांनो किती येते. कचऱ्यामुळे ना लोड पडतो ना, त्यासाठी ती वेडी खेचायला थोडासा त्रास मारते. चिंबोरा कोलबी बिलबी आली थोडीशी. कोलबी शिंगाली वगैरे
झालं ते तर पुढे जाऊया ना मला.
कंपन्या नाही
हा येईल ते.
कोलब्या गेल्यावर आली रे.
यांना पण आली.
चिंबोरा आलाय. थोडे जोडले तरी आले
मित्रांनो थोडीशी थोडीशी म्हणजे एक 4-5 पीस बघा, चांगले मोठे मोठे.
4-5 पीस आले. हातात आहे काय? सोड सोड, हे बटवणा होईल. बटवणा सोडला आमचा.
तर मित्रांनो परत एकदा आता उचलतोय.
टाकलाय तिला.
अटकले आमची खालती वेडी दगडाला काहीतरी. बघूया आता काय आहे त्यांना. परत एकदा उचलून बघितलंय. आले मित्रांनो कोलबी आले आता, इकडे दिसतंय. चिखल बघा किती आहे. बघा आली बघ कोलबी आली, कोलबी आली मित्रांनो, मस्त कोलबी आली आता.
अरे तर आता लिहिलंय कधी हो.
मित्रांनो आता चांगली मस्त कोलबी आली बघा.
असंच असंच करून करून मित्रांनो थोडी थोडी करून जमा करायला लागते, कारण एकदाच येत नाही, तर खूप टाइम फिरायला लागते इकडनं तिकडे आणि तिकडनं इकडे. हा एक भाऊ आणि अनिकेत भाऊ, त्यांना आली मस्त आता वाटावर जास्त आली. बोललं पाणी बसत जाईल ना बरोबर. माकुलाला डेबरी माकुलाला
पेपर बिपर सगळं आला वाटतं.
जास्त नाही आले, 5-6 टापा आलेत फक्त.
काय बोलतो?
हो, एक माकुल पण आलाय.
सोड त्याला, काय करणार आहे त्याला, याला पण सोड. सांग नारला बिरला आले राहायच्या गावात.
एअरफोन आला, एअरफोन आला,
हे कोण आलं घे तुला तुला ब्लॉग बनवायला घे. पाण्यातला वॉटरप्रूफ आहे बघ.
वॉटर एअरफोन आला. हे दोन दोन आहे.
नाही नाही, एक आहे तर एक आहे, मी थांब ना त्याला नंतर सोडतो त्याला.
पकडला पकडला.
हे जिवंत हो, जिवंत.
जुबी जास्त नाही मित्रांनो,
सावली.
5-6 टापा आलेत फक्त कोलबीची. तर मित्रांनो हा आपला अनिकेत भाऊ आहे. तर आता बघा ह्यांना पण काय नाही, जास्त नाही, फक्त एवढीशी 4-5-6 टापा आलेत फक्त. तर अनिकेत, हे जे कोस्टल रोडचं काम चालू आहे ह्याच्याने तुमच्या मासेमारीवरती काय परिणाम झाला?
खूप परिणाम झाला आहे, तुम्ही बघू शकता. पहिला इथे कोलंबी मासे खूप मिळायचे आणि आता बघा तुमच्या समोरच आहे, काहीच मच्छी मिळत नाही आहे इथे. मासेमारी काय प्रॉब्लेम झालेला आहे मासेमारीला सर्व. हे कोस्टल रोडमुळे आमच्या कोळी लोकांचे सर्व हाल होत आहे. इकडेच माहीममध्येच नाही, सर्व माहीम चर्चगेटपासून ते डहाणूपर्यंत सर्व कोळी लोकांचे प्रॉब्लेम होत चालले आहेत. कारण यांची सर्व बोटे सर्व मध्ये तुम्ही बघत असाल, यांच्या बोटी सर्व मध्येच आहेत. तिकडे आमची मासेमारी करायची लहान होडीवाल्यांची जागा आहे, पण तिकडे त्यांना मासेमारी करायला मिळत नाही कारण ते बाज असल्यामुळे. तर प्लीज सरकारने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि योग्य तो न्याय कोळी लोकांना द्यावा, हीच विनंती सरकारला.
तर बघूया एकदा आता ती काय येते. थोडी थोडी मित्रांनो जमा करायला लागते, तर थोडी थोडी करून दोघांचं जेवण होईल एवढीशी भेटली आहे. आता बघूया परत काय येते काय नाही ते. कचरा खूप जास्त आहे ना ही त्या वरती आहे बघ. त्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होता ते म्हणजे वेडी खेचण्यासाठी.
वाढला
कोलबी वाढली बाबा.
कोलबी आहे.
हां, एरी कोलबी आहे. हां, एरी कोलबी काय रे किटू, लगेच वाजली. तसंच जायला लागेल आता.
हे बघा वाढली आता थोडीशी जास्त आली, तुम्ही बघू शकता कोलबी.
मग काय रे केटू?
हो ना, वाढली
हां, हे तशीच ना.
असंच जायचं असतं.
हां.
बघा मित्रांनो आता थोडी जास्त आली आहे.
आता तो पाणी चाललंय त्याच्यामुळे आता ते हे जाईल.
म्हणजे आता पाणी आता म्हणजे पाणी भरायचं टायमिंग आहे ना, त्यासाठी ते आता एक दोन झोळे म्हणजे जास्त नाही, एकदा दोनदा भेटणार, नंतर मध्ये पाणी भरल्यानंतर खोल पाण्यात आम्ही म्हणजे फिशिंग नाही करू शकत ना जास्तीत जास्त, त्यासाठी.
आता पाणी.
One eternity later.
तर गाईज आता आपली पहिली जोडी आहे ते प्रल्हाद आणि हे आता बाहेर निघालेत, तर ह्यांना बघूया किती कोलबी भेटले. हे बघा कोलबी बघा, हे बघा. आणि एक छोटा ग्रुपर पण भेटला बघा, छोटीशी कोलबी आहे थोडीशी.
पडतंय.
कोलबी थोडी कोलबी भेटली नाही, ग्रुपर बघा छोटासा. आणि एवढी नावेरी चिंबोरी, हे बघा ढोमी आणि थोडीशी कोलबी आहे. अजून एक आपली जोडी बाहेर येते. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे चांगल्या चांगल्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तोपर्यंत बाय गाईज.